नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, बरेच जणांचे कमेंट येत होत्या, बरेच जणांनी प्रश्न विचारले की तुम्ही शेळीपालन बंद केलं का? तर मित्रांनो, तुम्हाला सांगू शकतो की आपण शेळीपालन हे बंद केलेलं नाही आहे, कारण की आपल्याकडं शेळ्या पण आहेत. हे बघा त्यांची पिल्लं. शेळीपालन बंद करून काही जमणार नाही, म्हणजे जे आपलं पहिले चालू होते ते तर आपल्याला चालू तर ठेवणारच आहे, ठेवावंच लागणार आहे. तिकडं पलीकडं शेळ्या बघू शकता तुम्ही, शेळ्या पण आहेत आणि मेंढ्या पण आहेत. तर याच्यातून व्हिडिओ म्हणजे बरेचसे असे कमेंट येत होते, म्हणून आपण हा आज आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर तुम्हाला समोर पुढं दिसतच असेल की शेळीपालन पण आपण चालू ठेवलं आहे. याच्यामध्ये आता पूर्ण या फिमेल आहे, पिल्लं आहे त्यांचे, आणि याच्यात 2 मेल आहे फक्त, बाकी पूर्ण फिमेल आहे. असे पिल्लं आहे. तर पिल्लं बी एकदम चांगले पिल्लं आहे, 2-2 महिन्याच्या आसपास पिल्लं आहेत, चांगल्या क्वालिटीमध्ये. 2 महिने काही एका महिन्याचे पण आहे त्याच्यात. आणि त्यांना इकडं खाद्य नियोजन, तर त्यांना खुराक चांगला दिला तर चांगली पिल्लं बनतात. आणि तुम्ही म्हणशाल की शेळीपालन चांगलं की मेंढीपालन चांगलं, तर शेळीच्या जागेवर शेळी चांगली, मेंढीच्या जागेवर मेंढी चांगली. कसं आहे की कोणाला मेंढीपालन केलं जात नाही, म्हणजे बऱ्याचशा आर्थिक अडचणी असतात मेंढीपालन करण्यामागे, तर तो शेळीपालन करतो. शेळीपालन हे कोणीही करू शकतो आणि मेंढीपालन मोजके लोक फक्त ते करतात, धनगर लोक झाले आणि इतर थोडे काही मोजक्या प्रमाणात असतात. तर शेळीपालनामध्ये असं आहे की ते कोणीही करू शकतं. आणि शेळीपालनामध्ये आपण जर तुम्हाला शेळीपालन करायचं आणि चांगली वजनवाढीची ब्रीड खरेदी करायची तर ती फक्त बोर. आपण सगळ्यात जास्त जगात वजन वाढवणारी जात म्हणजे ती फक्त आफ्रिकन बोर, कारण की इतर ब्रीड ही बंदिस्तमध्ये बंदिस्त चांगल्या प्रकारे होत नाही आणि बंदिस्त झाली तर वजनवाढ बंदिस्तमध्ये वाढत नाही. तर यांचं सगळ्यात बेस्ट म्हणजे वजनवाढीसाठी जात प्रसिद्ध आहे आणि 100% आहेच, कारण की आपण अनुभव घेतलेला आहे. तरी समोर दिसताय तुम्ही, याचा हा व्हिडिओ बनला आणि आता पुढं 2 महिन्यानंतर व्हिडिओ पहा, यांच्यात तुम्हाला चांगला असा फरक दिसेल. तर आपण तुम्हाला पुढं पुढं दाखवत जाऊ, कारण की शेळीपालन बंद करून आपल्याला डायरेक्ट मेंढीपालन चालू करणे योग्य नाही आहे. जे चालू आहे ते चालू ठेवावं लागणार आहे. ही फक्त ट्रायल बेसवर आपण केलं आहे. इथले तुम्हाला जे कोकरे विक्रीसाठी होते ते विकले, दोन चार घरी ठेवले, बाकी पूर्ण इथले विकून टाकले. तुम्हाला कंपार्टमेंटमध्ये दिसत असेल. आणि या आपल्या इकडे शेळ्या, तुम्ही म्हणशील दोनच शेळ्याची एवढी पिल्लं कसं काय, बाकी पण आहे ते आपण तुम्हाला दाखवतो. चला चला, अरे हुशार आहे या, चल ग. वरती जाऊन बसतात. त्यांना टेबल पण इथं खायला वगैरे टाकलेले आहे. आपला मेल नारी सुवर्णाचा. तर असं हे शेळीपालन आपण म्हणजे बोर शेळीपालन 2021पासून करतो. लॉकडाऊन लागायच्या अगोदरपासून आपण चालू केलेलं आहे. आणि एवढ्या वर्षामध्ये आपण पूर्ण पिल्लं आहे ब्रीडिंगसाठी दिलेलं आहे. ज्यांना माहिती आहे त्यांना तर माहिती असेलच. आणि चांगली वजन वाढणारी ब्रीड फक्त खायला घालावं लागतं तरच वजन वाढतं, नाही तर आपण म्हणशान की वजन वाढणारी ब्रीड आहे आणि चालू द्या तिला जसं खाईन तिच्या मतानं तसं तसं नाही आहे. खायला पण चांगलंच खाऊ घालावं लागतं. चांगलं म्हणजे कसं असं याच्यामध्ये भरडा गोळी पेंट वगैरे आपण 24 तास त्यांच्या पुढे पडलेलंच पाहिजे. एवढं काही नाही 24 तास पडलेलं पाहिजे, ज्यावेळेस टाकाल त्यावेळेस टाकू शकता, पण मग शक्यतो पाहिजेच त्यावेळेसच ते तब्येत बनते त्यांची. याच्यामध्ये हे पिल्लं पूर्ण 11 आहे. याच्यात हा मेल बघा. आता हे जे तुम्हाला समोर खाताना दिसत आहे काड्या, तुत्तीच्या काड्या हे पूर्ण चावून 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 पूर्ण खातात. आणि इकडं नारी सुवर्ण दोन दोन पिल्लं यांनी दिलेलं आहे. पिल्लं पण चांगले आहे. जर कोणाला शेळीपालन करायचे, मेंढीपालन करायचे तर आपले व्हिडिओ बघा. शेळी मेंढी पालन करण्याला आपल्याला मार्गदर्शन मिळू शकते. धन्यवाद.